कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
म्हसळा शहराच्या विकासाला नवी गती, नगरपंचायतीच्या नवीन प्रशासकीय इमारतीची स्थळ पाहणी संपन्न. म्हसळा शहराच्या वैभवात भर टाकणाऱ्या नगरपंचायत प्रशासनाच्या नवीन शासकीय इमारतीचं काम आता प्रगतीपथावर आहे. शुक्रवार एकोणवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हसळा सावर येथे या नियोजित इमारतीच्या जागेची सविस्तर स्थळ पाहणी करण्यात आली. यावेळी म्हसळा शहराच्या प्रथम नागरिक नगराध्यक्षा श्रीमती फरीन अब्दुल अजीज बशारत यांच्यासह शिवसेना शिंदेगट पक्षाचे सर्व नगरसेवक उपस्थित होते. भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वावर विश्वास. काही काळापूर्वी म्हसळा नगरपंचायतीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एकहाती सत्ता होती. मात्र शहराच्या विकासासाठी आणि माननीय नामदार श्री भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून नगराध्यक्षांसह नऊ नगरसेवकांनी शिवसेना शिंदेगट पक्षात जाहीर प्रवेश केला होता. या परिवर्तनानंतर आता नगरपंचायतीवर शिवसेनेचा भगवा फडकत असून गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली शहराच्या विकासाने वेग घेतलाय. नियोजित इमारतीमुळे कामात सुसूत्रता येईल. नगराध्यक्षा फरीन बशारत यांनी यावेळी बोलताना सांगितलं की नगरपंचायतीच्या नवीन इमारतीमुळे प्रशासकीय कामात सुसूत्रता येईल आणि नागरिकांना एका छताखाली सर्व सुविधा मिळतील. आम्ही सर्व नगरसेवक एक टीममधून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहोत. मूलभूत सुविधांना प्राधान्य, नगरसेवक आसल कादरी. या प्रसंगी नगरसेवक श्री आसल कादरी यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं की नामदार भरतशेठ गोगावले यांच्याकडे विकासाची दूरदृष्टी आहे. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच आज म्हसळा शहरात मोठ्या प्रमाणावर विकास कामे सुरू झाली आहेत. येणाऱ्या काळात शहरवासियांना कोणत्याही मूलभूत सोयी सुविधांची कमतरता भासणार नाही याची ग्वाही आम्ही देतो. म्हसळा नगरपंचायतीवर आता शिवसेना शिंदे गट पक्षाचे एक हाती वर्चस्व. नगराध्यक्षांसह सर्व नगरसेवक विकासाच्या मुद्द्यावर एकत्र. या स्थळ पाहणीवेळी शिवसेनेचे पदाधिकारी, नगरसेवक आणि नगरपंचायत प्रशासनाचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.